मित्रांनो, कोल्हापूर म्हणलं की तांबडा पांढरा रस्सा आणि कुस्ती, आणि कुस्ती म्हणलं की वस्ताद आलतच की हो. तर आज आपण आलो आहे हॉटेल वस्तादला त्यांचा तांबडा पांढरा रस्सा आणि स्पेशल चिकन थाळी टेस्ट करायला. तुम्ही बुवाची वटार करून शरद कारखान्याकडे जाताय का नाही, डाव्या हातालाच लागतं हे हॉटेल. आणि या हॉटेलमध्ये स्पेशल ढवारा मटण थाळी, रक्तीमुंडी थाळी आणि स्पेशल चिकन थाळी लय फेमस आहे. इथं तुम्हाला रोटी, नान, बाजरीची भाकरी आणि चपाती मिळते. हे तुम्ही बघू शकताय, आमची ताटं लावलेली आहेत. आणि हे बघा, हे माझं ताट आले.
मित्रांनो, आज मी हॉटेल वस्तादमध्ये त्यांची स्पेशल चिकन थाळी ट्राय करायला आलेलो आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय, या चिकन थाळीमध्ये मला एक फ्राईड चिकन प्लेट मिळालेलं आहे, एक बटर चिकनची प्लेट मिळालेलं आहे, तांबडा पांढरा, एक अंडा करी प्लेट मिळालेला आहे, आळणी रस्सा आणि सोलकढी आणि एक त्यांचा नान ही मिळालेला आहे सोबत. सोबत एक फिशचा पीसही मिळालेला आहे. ओके, आणि ही मला मित्रानं सजेस्ट केलेलं हॉटेल तांबड्या पांढऱ्यासाठी. तर मी ह्या जेवणाची तुम्हाला सांगू शकतो, एक स्पेशल ऑथेंटिक ह्यांची ग्रेव्ही वाटली मला आणि यांचा तांबडा पांढरा सुद्धा एक नंबर आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा हॉटेल वस्तादला.
हॉटेलचं लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.